हे पितरांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 23 ऑगस्ट 2024, शालिवान शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास श्रावण, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची चतुर्थी तिथी आहे. सकाळी 10 वाजून 39 मिनिटानंतर पंचमी तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो रेवती नक्षत्र आहे. रात्री 7 वाजून 54 मिनिटानंतर अश्विनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शूल योग आहे. सकाळी 9 वाजून 31 मिनिटानंतर गंड योगाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 6 वाजून 8 मिनिटानंतर वृद्धी योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालवकरण आहे. सकाळी 10 वाजून 24 मिनिट, क्षमा करा, 10 वाजून 39 मिनिटानंतर कौलव करणाला सुरुवात होईल आणि रात्री 9 वाजून 13 मिनिटानंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य सिंह राशीत असेल आपल्या, चंद्र मीन राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 23 मिनिटांनी असणार आहे, तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 59 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, आता याच पंचांगाच्या आधारे आता आपण आपल्या आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्त मानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतू श्रावण मासे कृष्ण पक्षे शुक्रवार वासरे रेवती नक्षत्रे शूलयोगे बालव करणे चतुर्थी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 9 वाजून 31 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे मित्रांनो. तेव्हाच आपली धार्मिक सेवा ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो.
मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा सर्वात प्रथम, यासाठी मुहूर्त दिले दिनांक 23, 27 आणि 28. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले, क्षमा करा, एकही मुहूर्त दिलेला नाही या मासामध्ये. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 23 आणि 28. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 23 आणि 28. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 23 आणि 28. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. मित्रांनो, यात उपनयन करण्यासाठी आणि विवाह करण्यासाठी एकही मुहूर्त दिलेला नाही आहे या मासामध्ये. किंबहुना या चातुर्मासामध्ये आपल्याला या धार्मिक विधीसाठी मुहूर्त मिळणार नाहीत, त्यानंतर मात्र मिळतील. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 28, एकमेव मुहूर्त आहे मित्रांनो. भूमिपूजन पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिलेला आहे दिनांक 23. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिलेला आहे दिनांक 23 आणि 28. यामध्ये आपण महादेव व भगवान विष्णूच्या मूर्तीची किंवा त्यांच्या अवतारांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा पंडिताच्या माध्यमातून विधिवत करू शकता घरी किंवा मंदिरात. पण जेव्हा आपण घरी आपल्या देवघरामध्ये शिवलिंगाची स्थापना कराल, प्राणप्रतिष्ठा कराल, तर त्यासाठी काही नियम वेगळे आहेत, ते आपण जाणून घ्यावे, त्यानंतरच आपण निर्णय घ्यावा मित्रांनो. आणि प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर आपल्याला नंतर दुसऱ्या दिवसापासून संबंधित देवतांचा अभिषेक घेणे गरजेचे ठरते, अन्यथा अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानून त्यांना विसर्जन करावं लागते, त्यांचे विसर्जन करावं लागते मित्रांनो, हे लक्षात घ्या मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त आपण निवडायचा आहे आणि त्यानुसार आपण तो विधी पूर्ण पार पाडायचा. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे आपल्याला व्यत्यय येणार नाही, अडचण येणार नाही, हे लक्षात घ्या मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्यासाठी नसेल तर कृपा करून आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, किंवा कारण तो मुहूर्त नसतो मित्रांनो, त्यामुळे त्याची फलप्राप्ती आपल्याला मिळणार नाही, आपला पैसा आणि वेळ वाया जाईल मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगामध्ये इतर काही जी महत्त्वाची माहिती दिलेली आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो उत्तम दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, रात्री 7:54 अमृत योग आहे, हा चांगला योग आहे मित्रांनो. आपल्याला प्रत्येक कर्माची फळे ही अमृता समान मिळण्याची शक्यता राहते मित्रांनो, त्याचा शेवट गोड होतो मित्रांनो. 10:39 घबाड योग आहे, हा देखील योग चांगला आहे, आपल्याला यश प्राप्त करता येईल घबाडासारखे प्रत्येक कामामध्ये मित्रांनो.
याचीही शक्यता राहते. पंचमी श्राद्धकर्म आहे मित्रांनो. तेव्हा आपले पूर्वज जर या आपल्याला सोडून परलोकात गेले असेल या तिथीवर, तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्धक्रम असे घरी किंवा तीर्थक्षेत्री करणे गरजेचे आहे. पिंडदानयुक्त अपराह्न काळी पंडिताच्या माध्यमातून विधिवत करावे मित्रांनो, आणि अपराह्न काळी करावे पितरांच्या काळामध्ये, तेव्हाच आपली ही पितरसेवा जी आहे ती आपल्या पितरांपर्यंत पोहोचते आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतो. आपले जीवन जे आहे हे अधिक सुलभ होते मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर सकाळी 10:39 नंतर हजर आहे, त्याआधी नाही. तेव्हा आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड करायचे असेल तर या वेळेनंतरच आपण करू शकता आणि जे रेग्युलर आहे ते केव्हाही आपण करू शकता मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो सकाळी 10:30 ते 12 वाजेपर्यंत आहे. कृपया या काळामध्ये आपण महत्वाची जी कामे ती शक्यतो टाळा, कारण राहूचा प्रभाव हा शुभाशुभ असतो. आपल्याला जसा तो शुभ असेल तर शुभ, अशुभ असेल तर अशुभ फळे देण्याची शक्यता राहते. त्यामुळे शक्यतो आपण या काळामध्ये महत्वाची कामे टाळा, ती इतर वेळेत पूर्ण करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. प्रमुख वक्री ग्रह मित्रांनो शनी ग्रह सध्या वक्री आहे वर्षभर, पूर्ण वर्षभर. आणि त्याचबरोबर बुध ग्रह सध्या वक्री असून 1 सप्टेंबर पासून तो मार्गी होणार आहे, ते लक्षात घ्या. तेव्हा अशी गोचर ग्रह वक्री होतात त्यावेळेला आपल्याला त्याची फळे देखील जातकाला जसे असतील ते ग्रह त्याप्रमाणे मिळतील, शुभाशुभ. तेव्हा धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी या ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.